पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. फुलंब्री तालुक्यातील ममनाबाद येथील ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध वंचित बहुजन आघाडीने घेतली दखल. प्रतिनिधी नवनाथ कापसे. ममनाबाद येथील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विविध विकास कामाची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गटविकास अधिकाऱ्याकडे करण्यात आली. सदरील कचराकुंडी पाडून त्या जागी नवीन इमारतीचे बांधकाम चालू करण्यात आले आहे आणि सार्वजनिक विहीर व शौचालय विविध कामामध्ये पदाधिकाऱ्यांनी आर्थिक संगनमत करून शासनाच्या तिजोरीला चुना लावून दिशाभूल करून काम केले आहे. तरी कामाची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी, असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे, असे निवेदनात म्हटले आहे. CK Marathi न्यूजसाठी नवनाथ कापसे, फुलंब्री.